इंद्रियस्येन्द्रियस्यार्थे रागद्वेषौ व्यवस्थितौ तयोर्न वशमागच्छेत्तौ ह्यस्य परिपंथिनौ. एरवी इंद्रियांचिया अर्था सारिखा विषोपोखिता संतोषु कीर चित्ता आपजेल. त्यांना पाहिजे त्याप्रमाणे विषय देत गेले तर खरोखरच मनाला संतोष प्राप्त होईल. परी तो संव चोराचा सांगातू जैसा नावेक स्वस्थू जव नगराचा प्रांतू सांडिजेना. परंतु तो संतोष म्हणजे सभ्य दिसणाऱ्या चोराच्या संगतीप्रमाणेच आहे. सभ्य दिसणारा चोर गावाची शीव ओलांडली नाही तोपर्यंतच क्षणभर स्वस्थ असतो. पुढे वनात गेल्यावर तोच आपल्या घातास प्रवृत्त होतो. बापा विषाची मधुरता झणे आवडी उपजे चित्ता परी तो परिणामू विचारिता प्राणू हरी. बाबा वचनागादी विषय गोड आहेत खरी, पण त्यांच्याविषयी अंतःकरणात कदाचित इच्छा उत्पन्न होईल, तरी पण तू ती उत्पन्न होऊ देऊ नकोस, कारण त्याच्या परिणामाचा विचार केला नाही तर ती अत्यंत घातक आहेत. देखै इंद्रिया कामू असे तो लावी सुख दुःख राशे जैसा गळी मीनू आमिषे भुलवीजे गा. पहा, ज्याप्रमाणे गळाला लावलेला आमिष माशाला भुलवतो त्याचप्रमाणे इंद्रियांच्या ठिकाणी असणारी विषयांची लालसा प्राण्यांना सुखाच्या खोट्या आशेकडे ओढत असते. तरी तया माझी गळू आहे जो प्राणा ते घेऊनी जाये तो जैसा ठाऊआ नोहे झांकलेपणे. परंतु त्या आमिषाखाली प्राण घेणारा गळ आहे. तो गळ झाकला गेला असल्यामुळे ज्याप्रमाणे माशाला कळत नाही तैसे अभिलाषे येणे कीजेल विषयांची आशा धरीजेल तरी वर पडा होईजेल क्रोधानळा. त्या विषयांच्या लालसेने तशीच स्थिती होईल. जर विषयांचा अभिलाष धरला तर क्रोधरूपी अग्नीत पडावेच लागेल. जैसा कवळोनिया पारधी घातेचिये संधी आणि मृगा ते बुद्धी साधावया. जसा पारधी मारण्याच्या हेतूने हरणाला चहूकडून घेरून माराच्या कचाट्यात आणतो, येथ तैसीची परी आहे. म्हणौनी संगू हा तुझ नोहे पार्था दोन्ही काम क्रोध हे घातुक जाणे. येथे तसाच प्रकार आहे, म्हणून तू विषयांचा संग धरू नकोस. अर्जुना, काम व क्रोध हे दोन्ही घात करणारे आहेत असे समज. म्हणौनी हा आश्रोची न करावा मनेही आठवे न धरावा एकू निजवृत्तीचा बोलावा नासो नेदी. म्हणून विषय इच्छेला थाराच देऊ नये. या विषयांची मनातही आठवण आणू नये. फक्त हा स्वधर्माचा जिव्हाळा नासू देऊ नकोस. श्रेयान स्वधर्मो विगुणः परधर्मात् स्वनुष्ठितात् स्वधर्मे निधनं श्रेयः परधर्मो भयावह. अगा स्वधर्मू हा आपुला जरी का कठीणू जाहला तरी हाची अनुष्ठिला भला देखै. पहा, अरे आपला स्वतःचा धर्म आचरणास जरी कठीण असला तरी त्याचेच आचरण करणे सदैव चांगले. येरू आचारू जो परावा तो देखता कीर बरवा परी आचरतेनि आचरावा आपुलाची. याहून दुसरा जो परकीयांचा आचार तो खरोखर दिसावयास जरी चांगला असला तरी आचरण करणाऱ्याने आपणास विहित असलेल्या कर्माचेच आचरण करावे. सांगै शूद्र घरी आघवी पक्वान्ने आहती बरवी ती द्विजे केवी सेवावी दुर्बळू जरी जाहला. शूद्राच्या घरी सर्व चांगली पक्वान्ने आहेत, ती ब्राह्मण जरी दरिद्री असला तरी त्याने ती कशी सेवन करावीत सांग बरं. हे अनुचित कैसेनी कीजे अग्राह्य केवी इच्छिजे अथवा इच्छिलेही पाविजे विचारी पा. अशी ही अयोग्य गोष्ट कशी करावी? जे प्राप्त करून घेणे योग्य नाही त्याची इच्छा कशासाठी धरावी? अथवा विचार कर, जरी इच्छा झाली तरी त्याचे सेवन करावे का? तरी लोकांची धवळारे देखोनिया मनोहरे असती आपुली तणारे मोडावी केवी. दुसऱ्यांची सुंदर चुनेगच्ची पाहून आपल्या असलेल्या गवताच्या झोपड्या कशा मोडून टाकाव्यात? हे असो वनिता आपुली जरी जाहली तरी भोगिता तेची भली जियापरी.
कुरूप.
हे असू दे, आपली बायको जरी रूपाने वाईट असली तरी तिच्यासोबतच संसार करावा हेच चांगले. तेवी आवडे तैसा सांकडू आचरता जरी दुवाडू तरीही स्वधर्मोची सुरवाडू परत्रींचा. त्याप्रमाणे वाटेल तसा अडअडचणीचा प्रसंग आला अथवा आचरण्यास त्रास पडला तरी आपला धर्मच परलोकी सुख देणारा आहे. हा गा साकर आणि दूध हे गौल्य कीर प्रसिद्ध परी कृमिदोष विरुद्ध घेपे केवी. बाबा, साखर आणि दूध हे पदार्थ गोड आहेत हे उघड आहे, पण जंताच्या रोगात त्याचा परिणाम वाईट होतो. असे असल्यामुळे ज्यांना तो रोग आहे त्यांनी ते पदार्थ कसे सेवन करावेत? ऐसेनीही जरी सेविजेल तरी ते अळुकीची उरेल जे ते परिणामी पथ्य नव्हेल धनुर्धरा. असे असूनही जर त्यांचे सेवन केले तर सेवन करणाऱ्याचा तो आग्रहच उरेल, कारण अर्जुना, त्याचे ते करणे परिणामी हितकारक होणार नाही. म्हणून आणिकांसी जे विहित आणि आपण पेया अनुचित ते नाचरावे जरी हित विचारिजे. म्हणून दुसऱ्यांना जे विहित पण आपणास जे अकरणीय आहे ते हिताचा विचार करून पाहिले तर आचरण करू नये हेच बरे. या स्वधर्माते अनुष्ठिता वेचू होईल जीविता तोही निकावर उभयंता दिसत असे. फार काय, या आपल्या धर्माचे आचरण करीत असता जरी प्राण खर्ची पडेल तरीही इहपरलोकीच्या दृष्टीने तो धर्म चांगलाच आहे. ऐसे समस्त सुरशिरोमणी बोलिले जेथे शारंगपाणी, तेथ अर्जुन म्हणे विनवणी असे देवा. सर्व देवात श्रेष्ठ असलेले श्रीकृष्ण ज्यावेळी असे बोलले त्यावेळी अर्जुन म्हणाला, माझी एक विनंती ऐका. हे जे तुम्ही सांगितले ते सकळ कीर म्या परिसले, परी आता पुसेन काही आपुले अपेक्षित. तुम्ही मला जे वर सांगितले ते खरोखर मी सर्व ऐकले, परंतु आता मला काही पाहिजे आहे ते मी तुम्हाला विचारतो. अर्जुन उवाच अथ केन प्रयुक्तोऽयं पापं चरति पुरुषः अनिच्छन्नपि वार्ष्णेय बलादिव नियोजितः. तरी देवा हे ऐसे कैसे जे ज्ञानियाही स्थिती भ्रंशे, मार्ग सांडूनी अनारिसे चालत देखो. तर देवा, असे हे कसे की ज्ञान्यांचीही स्थिती बिघडून ते मार्ग सोडून भलत्याच वाटेने चालत असल्याचे नजरेस येते. सर्वज्ञूही जे होती हेयोपादेयही जाणती, तेही परधर्मे व्यभिचरिती कवणे गुणे. ज्यांना सर्व कळते व ज्यांना उपायही ठाऊक असताना ते देखील परमार्थाच्या आचरणाने स्वधर्मापासून कशामुळे भ्रष्ट होतात? बीजा आणि भुसा अंधू निवाडू नेणे जैसा, नावेक देखण्याही तैसा बरळे का पा. आंधळा ज्याप्रमाणे धान्य व कोंडा यांची निवड जाणत नाही त्याप्रमाणे कधीकधी डोळसालाही कळाले नाही असे का व्हावे बरे? जे असता संगू सांडिती तेची संसर्गू करिता न धाती, वनवासीही सेविती जनपदाते. जे असलेल्या सर्व संगांचा त्याग करतात तेच परत कितीही संग केला तरी तृप्त होत नाहीत. सर्व सोडून अरण्यात राहिलेले लोक सुद्धा पुन्हा लोकात येऊन परत राहतात. आपण तरी लपती सर्वस्वे पाप चुकविती, परी बळात्कारे सुईजती तयाची माझी. आपण स्वतः पापांना चुकवण्याकरता लपून बसतात, तात्पर्य सर्व प्रकारे पाप चुकवण्याचा प्रयत्न करतात, परंतु पुन्हा बळजबरीने त्यातच कोंबले जातात. जयाची जीवे घेती विवसी, तेची जोडोनी ठाके जीवेसी, चुकविता ते गिवसी तया तेची. ज्यांचा मनापासून कंटाळा येतो तेच अंतःकरणाला येऊन चिकटतात व ज्यांना टाळण्याचा प्रयत्न करावा तेच उलट त्यांनाच घेरतात. ऐसा बलात्कारू ऐकू दिसे, तो कवणाचा येथ आग्रह असे, हे बोलावे हृषीकेशे पार्थू म्हणे. अशी एक बळजबरी दिसून येते. हा तेथे कोणाचा बलात्कार आहे हे देवांनी मला सांगावे, असे अर्जुन म्हणाला. श्री भगवान उवाच काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भवः महाशनो महापाप्मा विद्धेनमहि वैरिणम. तव हृदय कमळ आरामू, जो योगी यांचा निष्काम कामू, तो म्हणत असे पुरुषोत्तमू सांगेन ऐक. तेव्हा हृदयरूपी कमळामध्ये विश्रांती घेणारा व निरीच्छ झालेले योगी जेथे विश्रांती घेतात असा तो श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाला, ऐक. तरी हे काम क्रोधू पाही, जयाते कृपेची सांठवण नाही, हे कृतांतांच्या ठाई मानिजती.
तर बाबा, बलात्कार करणारे हे काम व क्रोध आहेत असेच समज. हे असे आहेत की ज्यांच्या मनात दयेचा साठा अजिबात नाही, ते काम व क्रोध प्रत्यक्ष यमधर्मच आहेत असे समजले जाते. हे ज्ञाननिधीचे भुजंग, विषयदरीचे वाघ, भजन मार्गींचे मांग मारक जे. हे ज्ञानरूपी ठेव्यावर असलेले सर्प आहेत. हे विषयरूपी दऱ्यांमध्ये राहणारे वाघ आहेत. हे भजनरूपी रस्त्यावरील वाटमारे करणारे मांग आहेत. हे देह दुर्गींचे धोंड, इंद्रिय ग्रामींचे कोंड, यांचे व्यामोहादिक दबड जगावरी. हे देहरूपी डोंगरी किल्ल्यावरचे मोठे मोठे दगड आहेत. हे इंद्रियरूपी गावाचे गावकूस आहेत. यांचे अविवेकादिकांच्या रूपाने यांचे जगावर मोठे बंड आहे. हे रजगुण मानसींचे समूळ आसुरियेचे धालेपण ययांचे अविद्या केले. हे मनात असलेल्या रजगुणाने वळलेले आहेत व मुळापासूनच आसुरी संपत्तीचे आहेत. यांचे पालनपोषण अविचारानेच केलेले आहे. हे रजाचे कीर जाहले परी तमासी पडियंते भले, तेणे निजपद या दिधले प्रमाद मोह. हे वास्तविक रजगुणाचे जरी बनलेले आहेत तरी ते तमोगुणाला फार प्रिय होऊन राहिलेले आहेत. त्या तमोगुणाने प्रमाद व मोहरूपी आपली गादी यांना बहाल केलेली आहे. हे मृत्यूच्या नगरी मानिजती निकिया परी, जे जीविताचे वैरी म्हणौनिय. यांची मृत्यूच्या नगरात चांगली पत आहे, कारण हे जीविताचेच शत्रू आहेत. जयांसी भुकेलिया आमिषा, हे विश्व न पुरेंची घासा, कुळवाडियांची या आशा चाळीत असे. भूक लागली असता खाण्यात हे जग ज्यांना एका घासासही पुरत नाही, अशा या कामक्रोधांचा जो व्यापार आहे त्या व्यापारावर देखरेख हे करतात. कौतुके कवळिता मुठी, जिये चवदा भुवने थेंकुटी, तिये भ्रांती ही धाकुटी वाल्ही दुल्ही. सहज मुठीत धरण्यास जिला चौदाही भुवने थोडी आहेत, अशी जी भ्रांती ती या आशेची नव्या नवसाची धाकटी बहीणच आहे. जे लोकत्रयांचे भातुके, खेळतांची खाय कवतिके, तिच्या दासीपणाचेनि बिके तृष्णा जिये. जी खेळत असता त्रैलोक्यरूपी खाऊ सहज खाऊन टाकते, त्या भ्रांतीच्या दासीपणाच्या जोरावर तृष्णा जगली आहे. हे असो मोहे मानिजे, यांते अहंकारे घेपे दिजे, जेणे जग आपुलेनी भोजे नाचवीत असे. हे असो, या कामक्रोधांना मोहाच्या घरी मान आहे. आपल्या करामतीने जो सर्व जगास नाचवतो तो अहंकार या कामक्रोधांपाशीच देवघेव करत असतो. जेणे सत्याचा भोकसा काढिला, मग अकृत्य तृणकुटा भरिला, तो दंभू रुढविला जगी इही. ज्याने सत्याच्या पोटी असलेला मालमसाला काढून त्याऐवजी अकृत्याचा पेंढा भरला आहे, असा जो दंभ तो या कामक्रोधांनी जगात प्रसिद्धीस आणला. साध्वी शांती नागाविली, मग माया मांगी शृंगारिली, तिये करवी विटाळविली साधुवृंदे. या कामक्रोधांनी पतिव्रता जी शांती तिला वस्त्रहीन केले व मग त्या वस्त्र अलंकारांनी मायारूपी मांगीण सजवली. नंतर मग या अशा सजवलेल्या मायेकडून साधूंचे समुदाय या कामक्रोधांनी भ्रष्ट करविले. इही विवेकाची त्राय फेडिली, वैराग्याची खाल काढिली, जितया मान मोडिली उपशमाची. यांनी विचाराचा आश्रय नाहीसा केला, वैराग्याची कातडी काढली व निग्रहाची मान जिवंतपणीच मुरगळून टाकली. इही संतोषवन खांडिले, धैर्यदुर्ग पाडिले, आनंदरोप सांडिले उपडूनिया. यांनी संतोषरूप अरण्य तोडून टाकले व धैर्यरूपी किल्ले पाडून टाकले व आनंदरूपी लहान रोपटे उपटून काढले. इही बोधाची रोपे लुंचिली, सुखाची लिपी पुसिली, जिव्हारी आगी सूदली तापत्रयाची. यांनी बोधरूपी रोपे उपटली आणि सुखाची भाषा पुसून टाकली. यांनी हृदयात त्रिविध तापांचे निखारे पसरवले. हे अंगा तव घडले, जीवींची आथी जडले, परी नातुडती गिवसिले ब्रह्मादिका. हे शरीराबरोबरच उत्पन्न झाले आहेत व अंतःकरणाला सारखे चिकटून राहिले आहेत, परंतु शोधूनही ते ब्रह्मादी देवांना हाती लागत नाहीत. हे चैतन्याचे शेजारी वसती ज्ञानाच्या एका हारी, म्हणून प्रवर्तले महामारी सांवरती ना. हे कामक्रोध जीवात्म्याच्या जवळ असतात व वृत्ती ज्ञानाच्या पंक्तीला राहतात, म्हणून हे हल्ला करावयास उसळले म्हणजे आटोपत नाही. जे जळे वीण बुडविती, आगी वीण जाळीती, न बोलता कवळीती प्राणी यांते. हे पाण्या वाचून बुडवतात, अग्नी वाचून जाळतात आणि न बोलताच प्राण्यांना घेरतात. हे शस्त्रे विण साधिती, दोरे विण बांधिती, ज्ञानी यासी तरी वधिती पैज घेऊनी. हे शस्त्रा वाचून ठार करतात, दोऱ्या वाचून बांधतात आणि ज्ञानांची तर ज्ञानपूर्वक मान कापतात. हे चिखले वीण रोविती, पाशिके वीण गोविती, हे कवणा जोगे न होती आंतवटेपणे. हे चिखला वाचून रोवतात व जाळ्या वाचून अडकवतात. हे फार आत असल्यामुळे कोणालाही आटोपण्यासारखेच नाहीत. धूमेनाव्रियते वह्नी यथार्दशो मलेन च, यथोल्बेनावृतो गर्भ स्तथा तेनेदमावृतम. जैसी चंदनाची मुळी गिवसोनी घेपे व्याळी, ना तरी उल्बाची खोळी गर्भस्थासी. जसे चंदनाच्या मुळीला साप वेढे घालून बसतात किंवा पोटात असणाऱ्या गर्भाला वेष्टणाची गवसणी असते. का प्रभा विण भानू, धुमे विण हुताशनू, जैसा दर्पण मळहीनू कहीच नसे. अथवा प्रकाशा वाचून सूर्य, धुरा वाचून अग्नी किंवा मळाशिवाय आरसा केव्हाच नसतो. तैसे इही वीण ऐकले, आम्ही ज्ञान नाही देखिले, जैसे कोंडोनी पा गुंतले बीज निपजे. तैसे या कामक्रोधाशिवाय एकटे असलेले ज्ञान आमच्या नजरेला आले नाही, ज्याप्रमाणे बी कोंड्यासकट उत्पन्न होते. आवृतं ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यवैरिणा, कामरूपेण कौन्तेय दुष्पूरेणानलेन च. तैसे ज्ञान तरी शुद्ध परी इही असे प्रवृद्ध म्हणौनी ते अगाध होऊनी ठेले. तसे ज्ञान स्वभावतः निर्लेप आहे, परंतु ते कामक्रोधांकडून पूर्ण आच्छादलेले असते, म्हणून ते मिळण्यास कठीण झाले आहे. आधी याते जिणावे मग ते ज्ञान पावावे तव पराभवो न संभवे रागद्वेषा. अगोदर यांना जिंकावे आणि मग ज्ञानाची प्राप्ती करून घ्यावी, परंतु या कामक्रोधांचा तर पराभव होऊच शकत नाही. याते साधावया लागी जे बळ आणिजे अंगी ते इंधन जैसी आगी सावाव होय. उलट याचा नाश करण्याकरता जेवढे सामर्थ्य अंगात आणावे तेवढे अग्नीला ज्याप्रमाणे सरपण द्यावे त्याचप्रमाणे यांना उलट सहाय्य करणे होय. इंद्रियाणि मनोबुद्धी रस्याधिष्ठानमुच्यते एतैर्विमोहयत्येष ज्ञानमावृत्य देहिनाम्. तैसा उपाय कीजती जे जे ते ते यांसीची होती विरजे म्हणौनी हठियांते जिणिजे इहीची जगी. अशा रीतीने ज्या ज्या युक्त्या योजाव्यात त्या सर्व या कामक्रोधांनाच सहाय्य करतात, म्हणून या जगात हेच हठयोग्यांना जिंकतात. ऐसियाही सांकडा बोला एक उपायो आहे भला तो करिता जरी आंगवला तरी सांगेन तुज. असे हे काम व क्रोध जिंकण्याला कठीण म्हटले तरी त्यांना जिंकण्याचा एक चांगला उपाय आहे. जर तो तुझ्याकडून होईल तर पहा, तुला सांगतो. तस्मात्त्वमिंद्रियाण्यादौ नियम्य भरतर्षभ पांपानं प्रजहिह्येनं ज्ञानविज्ञाननाशनम्. यांचा पहिला कुरुठा इंद्रिये येथुनी प्रवृत्ती कर्माते विये आधी निर्दळूनि घालितिये सर्वथैव. तर यांचे पहिले आश्रयस्थान इंद्रिय आहेत आणि तेथूनच कर्माची प्रवृत्ती होते, तेव्हा अगोदर त्या इंद्रियांचेच पूर्णपणे दमन करावे. इंद्रियाणि पराण्याहुरिंद्रियेभ्यः परं मनः मनसस्तु परा बुद्धिर्यो बुद्धेः परतस्तु सः. मग मनाची धाव पारुशेल आणि बुद्धीची सोडवण होईल इतुकेन थारा मोडेल या पापियांचा. मग मनाचे धावणे थांबेल आणि बुद्धी मोकळी होईल. एवढे झाले म्हणजे या दुष्टांचा आश्रय नाहीसा होईल. एवं बुद्धेः परं बुद्ध्वा संस्तभ्यात्मानमात्मना जहि शत्रुं महाबाहो कामरूपं दुरासदम्. ओम तत्सत इति श्री भगवद्गीतासु उपनिषदेत्सु ब्रह्मविद्याया योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे कर्मयोगो नाम तृतीयोऽध्यायः. हे अंतरी हून जरी फिटले तरी निभ्रांत जाण निवटले जैसे रश्मी वीण उरले मृग जळ नाही. हे कामक्रोध अंतःकरणातून पार गेले की ते निःसंशय नाहीसे झाले असे समज. ज्याप्रमाणे सूर्यकिरणांशिवाय मृगजळ राहत नाही तैसे रागद्वेष जरी निमाले तरी ब्रह्मींचे स्वराज्य आले मग तो भोगी सुख आपुले आपणची. तसे कामक्रोध जर निशेष गेले तर ब्रह्मप्राप्तिरूप स्वराज्य मिळेल असे समज. मग तो पुरुष आपणच आपले सुख उपभोगतो. ते गुरुशिष्याची गोठी.
पदपिंडाची गाठी, तेथ स्थिर राहोनी नुठी कवणे काळी. गुरुशिष्यांच्या संवादात येणाऱ्या विचाराने प्राप्त झालेली जीव परमात्म्याची जी एकता तिच्या ठिकाणी स्थिर होऊन तू कधी हलू नकोस. ऐसे सकळ सिद्धांचा रावो, देवी लक्ष्मी येचा नाहो, राया ऐके देव देवो बोलता जाहला. सर्व सिद्धांचा राजा, देवी लक्ष्मीचा पती व देवांचा देव जो श्रीकृष्ण तो असे म्हणाला, हे राजा धृतराष्ट्रा ऐक, असे संजय म्हणाला. आता पुनरपी तो अनंतु आद्य ऐकी मातू, सांगेल तेथे पंडुसुतू प्रश्नू करील. आता पुन्हा तो श्रीकृष्ण आणखी एक प्राचीन कथा सांगेल, त्यावेळी अर्जुन प्रश्न करेल. तया बोलाचा हन पाडू, की रसवृत्तीचा निवाडू, येणे श्रोतया होईल सुरवाडू श्रवण सुखाचा. त्या प्रतिपादनाची योग्यता अथवा त्या प्रतिपादनात स्पष्ट अनुभवास येणारा शांतादी रस या योगाने श्रोत्यांना ऐकण्याच्या सुखाची रेलचेल होईल. ज्ञानदेव म्हणे निवृत्तीचा, चांग उठावा करुणी उन्मेषाचा, मग संवादू श्री हरिपार्थाचा भोगावा बापा. निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेव म्हणतात, बुद्धीला चांगले जागे करून मग बाबांनो या श्रीकृष्ण अर्जुनाचा संवाद ऐका. इति श्री ज्ञानदेव विरचितायाम भावार्थ दीपिकायाम तृतीयो अध्यायः. तर माऊली, इथे आपला ज्ञानेश्वरीचा तिसरा अध्याय संपूर्ण झाला. कर्मयोगाची संपूर्णपणे माहिती भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सहज रीतीने सांगितली. आणि आता चौथ्या अध्यायामध्ये पुढील प्रश्नांची उत्तरं परमात्मा परमेश्वर श्रीकृष्ण हा अर्जुनाला देणार आहे. तरी श्रोत्यांना नम्र विनंती आहे की हे कथन जरूर ऐकावे. रामकृष्ण हरी माऊली, पांडुरंग हरी, जय ज्ञानेश्वर माऊली.